मी सचिन जामगे, वंदे मातरम संघटना प्रदेश अध्यक्ष.
वंदे मातरम संघटना व युवा फिनिक्स सोसायटी ट्रस्टतर्फे दिवाळी फराळ वाटपाचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला.
जसं आता गजेंद्र सरांनी सांगितलं, विशालनी सांगितलं, शेतकऱ्यांना शेतकऱ्यांनी आयुष्यभर आपली दिवाळी गोड व्हावी म्हणून शेतात राबले.
यावेळी कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून पिनॅकल ग्रुपचे संचालक गजेंद्र पवार, तसेच वंदे मातरम संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सचिन जामगे, I T sale प्रमुख विशाल शिंदे, माथाडी अध्यक्ष नितीन जामगे, विलास थोपटे, राजेंद्र सूर्यवंशी, अजय घुले उपस्थित होते.
आज आपली वेळ आहे की त्यांची दिवाळी गोड व्हावी म्हणून आपण त्यांच्याकडे जाऊन ती मदत किंवा सहकार्य म्हणतो आपण, मदत नव्हे कर्तव्य. मला आम्ही अशा गावांमध्ये चाललोय, अशा ठिकाणी चाललोय की जिथं शेतकऱ्याला घर वाहून गेले, त्याची शेती वाहून गेलेली आहे, दहा दहा फूट जमिनीतली माती वाहून गेलेली आहे.
दुष्काळाच्या झळांनी त्रस्त मराठवाड्यातील बळीराजाचा आज प्रत्येक श्वास जगण्यासाठी संघर्ष करत आहे. ज्या शेतकऱ्याने आपले पोट भरले, आपल्या सणांना गोडी दिली, त्याच बळीराजाच्या घरात आज अंधार आहे आणि म्हणूनच वंदे मातरम संघटना आणि युवा फिनिक्स सोसायटी ट्रस्ट यांनी एक हृदयस्पर्शी उपक्रम हाती घेतला आहे.
अशा वेळी पुणे शहरातनं गजेंद्र पवारांसारखे सर की ज्यांनी पिनॅकलच्या माध्यमातून या उपक्रमाला खूप मोठं सहकार्य केलं आणि ते म्हणले की त्या बांधावरती जात आहे, तर त्या बांधावरती जात जायला जाताना जे काय लागेल ते माझ्याकडून घेऊन जा.
एक दिवा दुष्काळग्रस्त शेतकऱ्यासाठी.
तर असे दानशूर व्यक्तिमत्व पुणे शहरात आहेत म्हणून असे उपक्रम होतात.
या दिवाळीत प्रकाश फक्त आपल्या घरात नव्हे, तर त्या शेतकऱ्याच्या घरातही पेटायला हवा.
आणि वंदे मातरम संघटना गेली अनेक वर्ष असे वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये काम करत असती.
या उपक्रमांतर्गत वंदे मातरम संघटना व युवा फिनिक्स सोसायटी ट्रस्टतर्फे लातूर, धाराशिव, सोलापूर जिल्ह्यातील दुष्काळग्रस्त नदी काठावरील गावे आणि पंजाब भागात जाऊन एक हजार पूरग्रस्त व शेतकरी बांधवांसोबत दिवाळी साजरी करणार असून त्यांना फराळाचे किट, तुळशीचे रोप, प्रेमाची साथ आणि आशेचा दिवा देणार आहेत.
तिथे जाऊन आम्हाला खऱ्या पद्धतीने नेमकं कुठं कुठं काय नुकसान झाले, त्याच्यानंतर आमची दुसरी टीम जी आहे ती वैद्यकीय विषयामध्ये काम करणार आहे. आम्ही आता जाऊन सर्वे करणार, त्यात अजून शंभर दीडशे मुलं आहेत, त्या मुलांचं शैक्षणिक साहित्य पण घेऊन चाललोय आम्ही तिथं. म्हणजे थोडक्यात सण करू साजरे माध्यम जरासे वेगळे.
हा उपक्रम मदत नव्हे तर आपले सामाजिक कर्तव्य म्हणून करत आहोत, असे वंदे मातरम संघटना प्रदेशाध्यक्ष सचिन जामगे यांनी सांगितले.
तर आमची सरकारला पण विनंती आहे की त्यांनी पण बळीराजाकडे लवकरात लवकर लक्ष द्यावं की ज्या राजांनी आपल्यासाठी एवढे वर्ष कस्ता खाल्ल्या, शेतात मात धान्य पिकवलं, जर त्या राजांनी धान्य पिकवणं बंद झालं तर आपल्याला खायचेही वांदे होतील. आपण पिझ्झा बर्गर खाऊन जगणारी लोक नाही आहेत, आपण चपाती भाकरी खाऊन जगणारी लोक आहोत. तर त्या शेतकऱ्यांसाठी लवकरात लवकर सरकारने ती मदत जी जाहीर केलेली ती लवकर पोहोचवावी. व वंदे मातरम संघटनेकडून तीन दिवस मराठवाड्याचा दौरा आहे. या तीन दिवसात आम्ही जवळजवळ पंधरा ते सोळा गावं घेतली. या पंधरा ते सोळा गावांमध्ये आम्ही जाऊन प्रत्यक्षात तिथं घराघरामध्ये जाऊन मदत करणार आहे. तिथले बरेच जणांचं असं म्हणणं आलं की आम्ही स्टेज टाकतो किंवा आम्ही हॉल घेतो. म्हणलं कुठलाही कार्यक्रम हॉल स्टेजवरती घेणार नाही, त्याला खर्च करू नका. आम्ही तुमच्या घराघरामध्ये येऊन जिथं लाईट नाही तिथं जाऊन ही मदत करणार आहे. आणि ती मदत करताना जवळजवळ आमचे एक पस्तीस ते चाळीस सहकारी आम्ही सगळे बरोबर निघणार आहोत. आणि उद्यापासनं ती मदत चालू राहील. पहिला दिवा लागायच्या आतमध्ये, सतरा तारखेला पहिला दिवा आहे, तो पहिला दिवा जो आहे आपला तो लागायच्या आतमध्ये ती मदत शेतकऱ्याच्या घरापर्यंत पोहोचलेली असते.
मी विशाल शिंदे, वंदे मातरम संघटना शहराध्यक्ष I T व माहिती अधिकार. वंदे मातरम संघटना आणि युवा फिनिक्स सोसायटी गेली अनेक वर्षापासून सण करू साजरे माध्यम जरासे वेगळे हा उपक्रम साजरा करत आहे. सचिन जामगे यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही यावर्षी जो आपला भारतातला सगळ्यात मोठा सण आहे दिवाळी, पण या दिवाळीला शेतकऱ्यांवर खूप मोठं संकट आलंय. तर आपला जो बळीराजा आहे त्याचा बळी पडतोय आणि त्या बळीला पुन्हा आपण राजा करण्यासाठी त्याला मदत मदत नव्हे तर ते कर्तव्य आहे आपलं, आणि हाच उपक्रम आम्ही राबवतोय. आत्ता आम्ही लातूर, धाराशिव, सोलापूर आणि त्यानंतर पंजाब या भागात जाऊन शेतकऱ्यांना थेट मदत करत आहोत. यातून आम्ही एक हजार शेतकऱ्यांना दिवाळी फराळ, एक दिवा त्यानंतर अ, तुळशीचे रोपटे आणि एक आशेचा किरण म्हणून आम्ही त्यांना एक हात देतोय मदतीचा, कर्तव्याचा.
नमस्कार, अ, मी गजेंद्र पवार, पिनॅकल ग्रुप. ही आज जी आमची संघटना आहे, वंदे मातरम संघटना, मी त्याचाही कार्यकर्ता आहे. गेले अनेक वर्ष आम्ही संलग्न आहोत. अ, एक तुम्ही बघितलं असेल की आत्ता आपल्या महाराष्ट्रात एक आसमानी संकट आलेलं आहे आणि या संकटामध्ये शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि ह्या शेतकऱ्यांना डायरेक्ट मदत मिळावी ही आमच्या संघटनेची भावना आहे. तुम्ही आम्ही ही मदत डायरेक्ट बांधावरती जाऊन देणार आहोत, शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन देणार आहोत. आणि याच्यामध्ये धाराशिव असेल, सीना नदी असेल, जिथं खरंच वाहून गेलेलं आहे, तिथं मातीसुद्धा वाहून गेली, घरं तर वाहून गेलेलीच आहे, शेती करण्यासाठी माती शिल्लक राहिली नाही, अशा लोकांना ॲक्च्युली मदत मिळावी अशी आमची प्रामाणिक इच्छा होती. आणि त्या अनुषंगाने आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन हा विचार केला. सचिन जामगे असेल, विशाल असेल, या सगळ्या कार्यकर्ते अतिशय मोलाचं काम करतायत. ही मदत नव्हे तर ही कर्तव्य आहे, ही भावना ह्या लोकांनी जाणलेली आहे आणि ती सक आम्ही घेऊन आज धाराशिव असेल, सीना नदी असेल, लातूर जिल्हा असेल, हे मदती करते ह्या गाड्या आम्ही स दिवाळीचा फराळ घेऊन पाठवत आहोत. अनेक लोकांनी याच्यामध्ये सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल सर्वांचा धन्यवाद. आणि पुढे असं आसमान संकट येऊ नये ही ईश्वराजवळ आपण एक प्रार्थना करूया आणि हे शेतकरी या संकटातून बाहेर पडतील लवकरच आणि पुन्हा पुनर्स्थापित होतील अशी आपण त्याजवळ प्रार्थना करूया. धन्यवाद.